स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ शहरात विजेचा शॉक लागून एका सहा वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. रायमीन रफिक खान असं या मयत चिमुकल्या मुलीचं नाव असून हातगाडीला हात लावण्यासाठी म्हणून गेलेल्या चिमुकलीचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय. या घटनेस हॉटेल चालक आणि हातगाडी मालक हे दोघे कारणीभूत असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. दरम्यान वडील अंध आणि आई, लहान भाऊ, लहान बहीण असे हे पाच जणांचं कुटुंब रस्त्यावर भिक्षा मागून आपली उपजीविका करण्यासाठी बाहेर पडले असताना ही दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी एकीकडे विधानसभा निवडणूक मतदानाची धामधूम सुरू होती, तर दुसरीकडे पोटाची खळगी भरण्यासाठी घराबाहेर पडलेल्या खान कुटुंबाचा संघर्ष सुरू होता. नेरळ पूर्व परिसरात बोपेले हजारे नगर येथे राहणारे रफिक खान या कुटुंबातील सहा वर्षीय रायमीन या मुलीचा हातगाडीला केवळ हात लावल्यामुळे जागीच मृत्यू झाल्याची ही दुर्दैवी घटना रात्री दहा वाजण्याच्या सुमारास नेरळ पोलीस ठाणे हद्दीत घडल्याचं समोर आलंय. रफिक हे डोळ्यानं अंध असल्यानं त्यांचं कुटुंब हे नेरळ परिसरात भिक्षा मागून आपली गुजराण करत आहेत. अशातच नेहमीप्रमाणे पोटाची खळगी भरण्यासाठी निघालेले पीडित कुटुंब हे नेरळ बदलापूर राज्यमार्गावरील नेरळ ममदापूर चौक येथील सरफराज टिवाले यांचे प्रसिद्ध टिवाले फॅमिली हॉटेल येथे नेहमीप्रमाणे आले असता येथील हॉटेल समोर रस्त्याच्या कडेला एक अनधिकृतपणे शीतपेयाची हातगाडी कायमस्वरूपी उभी केली असताना या मुलीला हातगाडीला हात लावताच विजेचा झटका बसला. बेशुद्ध अवस्थेत चिटकून उभ्या असलेल्या मुलीची हालचाल होत नसल्यानं मुलीच्या आईनं एकच हंबरडा फोडला. जागरूक नागरिकांनी शेवाळे यांच्या रुग्णालयात मुलीला दाखल केलं असता उपस्थित डॉक्टरांनी मुलीला मृत घोषित केलं. याबाबत आता नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसवून रस्त्याच्या कडेला अनधिकृतपणे व्यवसाय सुरू केले जात असून यावर कुणाचा अंकुश राहिलेला नाही. त्यातच हॉटेलधारकही शासनाचे नियम पायदळी तुडवत अशा हातगाड्या चालकांना अभय देत असतात. महावितरण कंपनीची दिशाभूल करत कधी वीज चोरी तर कधी अनधिकृत वीज जोडणी करून वीज पुरवठा करणे हे प्रकार सर्रास समोर असताना आज घडलेली ही घटना येणाऱ्या काळात मोठी समस्या बनणार आहे. त्यामुळे अशा बेजबाबदार आणि हलगर्जीपणा करणाऱ्या या घटनेनं मात्र मुलीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या हॉटेल चालक, हातगाडी धारकावर पोलीस काय कारवाई करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्युत महावितरण अधिकारी देखील यावर काय कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
क्यों गए वहाँ पे?
सर, हम लोग हजारी नगर पास रहते, भोपाल रोड पे फोकल दर्शन बिल्डिंग है, उसी में रहते हम लोग। तो वहाँ से हम लोग चल के आए, ऐसा इधर से घूमते आए, छोटू भाई गाड़ी इस तरह से ऐसा घूमते आए, तिवारी होटल तक गए। तिवारी होटल पे खाली बच्चे लोग ने आइसक्रीम ली एक एक होटल से, आइसक्रीम खाने लगे। आइसक्रीम खा के थोड़ा एक मिनट के लिए वो गाड़ी, वो शरबत की गाड़ी को लटक के चिपकी जाके, तो शरबत की गाड़ी चिपक के रह गई दो मिनट के अंदर ही सर, डेथ हो गई जगह पे। देखते नहीं कि आप लोग सामने बैठो।
और टीवी वाले के इधर टीवी वाले के इधर शॉट लग गया, गा शरबत की गाड़ी के इधर।
शरबत की गाड़ी लगा होटल में।
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.